nashik जिल्हा हा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर विकास आणि राजकारणाच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. nashik जिल्हा एक महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. एवढंच नाही तर उत्तर महाराष्ट्राची राजधानी म्हणून देखील नाशिकची विशेष ओळख आहे. हा जिल्हा व्यापार, उद्योग किंवा धार्मिक पर्यटनासाठी देखील प्रसिद्ध आहे. आज एकंदरीतच विचार केला तर नाशिकचे स्थान हे महत्त्वाचे मानले जाते आणि याच जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. गिरीश महाजन यांना नाशिकचे पालकमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं, पण सरकारकडून एक सर्क्युलर जारी केला आणि त्यामध्ये nashik आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर स्थगिती घालण्यात आली. त्याचं कारण काय, तर नाशिकमध्ये भाजपचे 5 आमदार आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे 7 आमदार आहेत. तरी देखील या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भाजपच्या आणि किंबहुना देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्रीपदाच्या निमित्ताने आपला विश्वासू मोहरा मैदानात उतरवलाय, अशा चर्चांना देखील उधाण आलं होतं. पण प्रश्न असा उपस्थित होतो की नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी भाजपचा एवढा अट्टहास का आहे? भाजपला नाशिकचं पालकमंत्रीपद का हवंय, तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मंत्रिमंडळाच्या स्थापनेला उशीर झाला, पदांची घोषणा उशिरा करण्यात आली, पालकमंत्री पदाची घोषणा देखील उशिरा करण्यात आली आणि त्यानंतर nashik आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर स्थगिती देखील घालण्यात आली. nashik बरोबर रायगडचं देखील पालकमंत्री पद रद्द करण्यात आलं. त्याचं कारण काय, तर त्या ठिकाणी शिंदे यांचे 3 आमदार आहेत आणि तरीही राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या एकमेव असणाऱ्या अदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. तर मग नाशिकला गिरीश महाजनांचे म्हणजेच भाजपचे 5 आमदार आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 7 आमदार आहेत. असं असताना देखील गिरीश महाजन यांना इथलं पालकमंत्रीपद का द्यायचं, अशामुळे नाशिकच्या प्रमुख पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. रायगड आणि nashik जिल्ह्यांमधून महायुतीत धुसफूस सुरू झाली आहे आणि विशेषतः नाशिकच्या पालकमंत्रीपदावर भाजप प्रचंड आग्रही असल्याचं दिसतंय. पण भाजपकडून नाशिकसाठी अधिक जोर लावला जातोय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि 2027च्या कुंभमेळ्याच्या दृष्टीने भाजपसाठी नाशिकचं पालकमंत्रीपद महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच भाजप नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी अडून बसलंय असं म्हटलं जातं. 2027 मध्ये nashik आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे आणि या मोठ्या आणि ऐतिहासिक कार्यक्रमाची तयारी सुरू झाली आहे. एवढंच नाही तर त्याचे पडसाद हे राजकीय क्षेत्रात देखील होताना दिसतायत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालकमंत्री पदाच्या रूपाने आपला विश्वासू मोहरा मैदानात उतरवलाय. महायुती सरकारपुढे केवळ 2 वर्षांनी होणारा सिंहस्थ कुंभमेळा यशस्वी करण्याचं आव्हान आहे.
कुंभमेळ्यासाठी लागणाऱ्या निधीपासून साधू महंतांची मर्जी सांभाळण्याची कसरत मंत्री आणि शासकीय अधिकाऱ्यांना करावी लागणार आहे. 2015 आणि 16 मध्ये झालेल्या कुंभमेळ्यावेळी महाजन हेच नाशिकचे पालकमंत्री आणि फडणवीस हेच मुख्यमंत्री होते. आता ही तीच जोडी आहे. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत मात्र रस्सीखेच सुरू आहे. गिरीश महाजन यांच्याबद्दल बोलायचं झालं तर गिरीश महाजन हे एक ज्येष्ठ नेते आहेत आणि मागच्या वेळी जेव्हा गिरीश महाजन पालकमंत्री होते त्यावेळचा म्हणजेच 15-16चा कुंभमेळा जो होता त्यावेळेसचे गिरीश महाजन यांना कुंभमेळा मंत्री म्हणून नेमलं होतं. त्याचा एक त्यांच्या पाठीशी चांगला अनुभव आहेच. त्यामुळे प्रयागराज येथील कुंभमेळा यशस्वी होत असल्याने तेवढ्याच ताकदीचा आणि यशस्वी कुंभमेळा नाशिकमध्ये करण्यासाठी जबाबदारी आता महायुतीवर असणार आहे. त्यातही एक हे तो सेफ हेचा नारा दिलेल्या भाजपसाठी कुंभमेळ्यातून आगामी राजकारणाची दिशा भाजपला ठरवता येणार आहे. त्या दृष्टीने सगळी सूत्र आपल्याच हाती ठेवण्यासाठी भाजप नाशिकच्या पालकमंत्री पदावर अडून आहे. बरं, फक्त कुंभमेळ्यासाठीच भाजपला नाशिकचं पालकमंत्रीपद हवंय का? तर नाही. त्यासाठी अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत. महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत आणि त्यामुळंच या निवडणुकांसाठी देखील नाशिकचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन किंबहुना भाजपकडे असणं महत्त्वाचं असणार आहे. ते कसं? तर गिरीश महाजन यांची अशी एक ओळख आहे की ते ज्या ठिकाणी जातात तिथं सत्ता घेऊनच येतात. नाशिकमध्ये असा अनुभव देखील याआधी आलाय. 2017च्या महापालिकेमध्ये महापालिकेच्या इतिहासात कधीच न येणारं म्हणजेच 66 नगरसेवक हे भाजपाचे निवडून आले होते. त्यामुळेच यंदा देखील गिरीश महाजन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपसाठी फायद्याचे ठरतील. म्हणजे एकूणच काय तर स्थानिक स्वराज्य संस्था आणि कुंभमेळा असा दोन्ही विचार केला तर गिरीश महाजन यांचं काम चांगलं असेल, म्हणूनच भाजपला नाशिकचा पालकमंत्री स्वतःकडे पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे महायुतीमध्ये एकमत होऊन काय निर्णय होतो ते पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नाशिकचं पालकमंत्री पद हे भाजपला मिळायला हवं का? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.